आता आलोय मध्ये अं, काय टाकायला खत घेऊन. अं, पेरणी पेरणी चालू आहे, मका पेरायला.
मका पेरायला मग.
ते पुढं बघा ट्रॅक्टर आहे आणि इकडे आमची वावर आणि आणला इथं किराणा घरी द्यायला. ए दोन्ही पिशा ठेवू का इथं? एवढं झालं, अजून जायचं कुठं शूटिंगला. बस ऐक,
पुढे दाखवले.
पेरणीची लगबग चालू आहे जरा, त्याच्यामुळं. हे आमचे मोहन आप्पा आहे बरं का, हे मोहन आप्पा
आईला काय तुझी याड जोरात चालली रे.
यांना उत्तम तात्या असं म्हणतात.
मी काय म्हणतोय, मला एवढी पिशी देऊन उचल उतर बरं राळेगणला देऊन यायची.
आ? कुठं? मला शूटिंग आहे, अकरा वाजता बोलावलंय आणि मी चाललोय आता शिक, अजून घरी जायचं.
दाढी दाढी अरे का
खरंच लय अर्जंट आहे, खरंच लय अर्जंट आहे.
अरे ते स्कॅनरच्या पैसे दे अरे अंगावर पडून माझे साडे अठराशे रुपये.
आयुषला सोडवाय जाताना दे ना.
संध्याकाळी त्याला आता द्यायची गिऱ्हाईक आहे तिथे. चल पेरा दाढी कोणची यायची रे?
ते आता तुम्ही वावराला काकरा घातल्यात, मी तोंडाला घातल्यात, एवढाच फरक आहे.
सोयाबीनची आपण सोयाबीनची जाहिरात कर.
सोयाबीन आता आपण त्या सोयाबीनची जाहिरात अजून पेरायची, त्याला ते उगवायची गावा.
पेरलं पेरलं आता पेरलं म्हणजे काळ्याची ओटी भरली म्हणजे ती देणारच आहे. ते भाषणात सांगते.
हा हे हे तात्याचं वाक्य खरंय,
हा होय.
सोयाबीन पेरायचे, उगवलं का आलं का मग तुझ्याच खिशात पैसे घालून.
नाही नाही, काळ्याची ओटी भरली म्हणजे ते भेटणारच आहे, तुम्ही काय म्हणता नाही. आदर्श शेतकरी.
मग खरंय. ए चला,
ए हे हे काय भानगड आहे? असं काय केली?
तसंच केलंय आप्पा, शूटिंग असल्यावर वेगळं वेगळं काय नाही काय करायला लागत.
आम्हाला नाही शूटिंगला मरून जाऊ दे.
मनीष काय मनीष ते बापड्या
होय, आम्हाला नाही शूटिंगला.
तुमच्या इथं बाया दाखवल्या आम्ही त्या टायमाला लोक कोरोनाच्या काळात, त्या किती व्हायरल झाल्या, दहा लाख लोकांनी बघितल्या
हा ती हा ती किती मोठ्या पेजनी टाकल्या मी.
ते काय आता म्हणू बाबा.
हा हा.
आणि ते बॉम्बला त्या बाया.
काय रे, हिची मजा आहे, सगळा किराणा बिराणा शिरू सगळं ऐकते यार.
सून देते सून, लोक नाही त्याचं ना कौतिक सांगू मला.
हा घ्या घ्या पुता घ्या सुनच.
आता इथून मागे चालला काय?
कुशाला गाडी द्यायची, ती गाडी घेऊन जायची
आणि मग एकूण झाला असा
इकून आहे ना रस्ता.
आहे का?
हम्म.
वड्यातून जाता येईन का?
येते आता राहुल गोणी घेऊन आलाय.
हा
हा, मग जमेल ना. चला मग.
तुम्ही तर घरीच आहे अजून, जा लवकर.
घरी.
ए आमच्या व्हॉट्सअपवर पाठवा.
नाव नाही लिहिलं त्याच्यावर,
डोक्यावर नाव लिहिलंय का टक्कलवर?
नाव नाही लिहिलं, नाव नाही.
ए आमच्या व्हॉट्सअपवर पाठवा, शिवसेनेला पाठवा.
हा हा आप्पाच्या व्हॉट्सअपला पाठव. चलू का?
टाटा
टाटा करा सगळे, टाटा करा. ही शेतकरी गँग.
बाय बाय.
हा हा. तर इकडं अं, तुम बा आजूबाजूला बघत असताना एकदम पेरणीची लगबग आहे. म्हणजे आता सोयाबीन उत्पन्नाची मका, म्हणजे स्वीटकॉर्न मका म्हणतो ना आपण, त्याची आपण कणसं खातो बघा. त्याचा गायांना असं म्हणजे अं, भरडा होतो अं, त्याचा अं, मकाचा मकाच्या दाण्याचा. त्याच्यानंतरून अं, कोंबड्या खातात कोंबड्या, तर त्या कोंबड्यांना जे खायला देतात ना, ते खादगी जी बनते ना कोंबड्यांची, ती पण ह्या मकापासून बनते. अं, म्हणजे असं बरेच काय काय प्रकार येतात त्याच्यामध्ये. आता हे समोर हे हे बघा तुम्हाला समोर हे आता मकाची मकाची शेती बिती आहे का आयला हे वड्याची सगळी घाण काढलेली दिसते, त्याच्यामुळे एकदम साफसफाई एकदम चकाचक झालं ते. इकडे ही ही मका आहे ना छोटी छोटी, ही मका उगती आता सध्याला. पलीकडं ही चिक्कूची झाडं बिडं, नारळाची झाडं, एकदम मस्त. आम्ही उन्हाळ्यात कोरोनात कायम इथं झाडांखाली पडेल असायचो. आणि अं, असं चालू आहे. ती नारळाची झाडं बघा, ती झाडं लय उच उच गेलेली आहेत. तर एवढ्या उच झाडाचा काय एवढा फायदा होत नाही, ते नारळ काढायला मुश्किल होतं. एखादं पडलं सडलं, हातपाय टंगडं मोडलं, हाताने ताण होत. तिथं आहे ना माझी जुनी आठवण आहे, तुम्हाला दाखवतो बरं का. ह्या बाजूला आहे ना एक अं, विहीर आहे. तुम्हाला सांगतो विहीर पशी गेला सांगतो मी. ह्या बाजूला तो आहे ना ही विहीर आहे बरं का. आणि ह्या विहिरीच्या ह्या कोपऱ्याला इथं आहे ना सागरगोट्याची झाडं असायची, कसं सागरगोट्याची झाडं असायची इथं. तर मग ती जी झाडं आहेत का आम्ही ना अं, म्हणजे लहानपणी आम्ही गोट्या खेळायचो ना, त्याच्यात आता गोट्या घ्यायला पैसे नसले तर मग आम्ही सागरगोट्यावर काम चालवायचो. सागरगोट्यावर काम चालू, तर मग आता ते ग- सागरगोटे काढायचे कसे, मग ते आई आम्हाला सागरगोटे काढून द्यायचे. आणि आई जेव्हा सागरगोटे द्यायचे तर आमच्याकडून काहीतरी काम करून घ्यायचे, फुकाट तर काय कधी दिलंच नाही आजपर्यंत. हा वडा आमचा, वडाला जेव्हा पूर येतोय ना तेव्हा कळतोय. पुढं आमच्या वहिनी साहेब धुणं धुवायचं काम चालू आहे. शेळके पाटले शेळके पाटले आणि काय हो, बूट माझ्या भिजला माझा. चला
गेलं माझ सॉक्स.
भिजला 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 भिजला.
थांब.
हे बुटाची आता अशी अवस्था झाली, एक बूट भिजला.
एक बुट.
आलं हे लईच डोंगर साफसफाई करून टाकल्या.
हम्म.
अब हम जाएंगे हमारे गाव वाले घर को. तर इकडं सगळं आहे ना आता गोठा, त्याच्यानंतर अं, अजून काय म्हणू शकतो, ओपन गोठा. आता इथं हे आमच्या गावचा उपसरपंचाचा ओपन गोठा आहे. असं आहे. हे गाया खाते पेते शेपुरड्या बघा, शेळ्या शेळ्या
कोंबडा राहिला रे कोंबडा.
ही आमची वस्ती. इथं पण एक ओपन वाट आहे बघा. आमच्या तुकाई देवीच्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष आहेत, त्यांचा गोठा. हे आमचा पुढचा गोठा. ते पाटलांचं घर आमच्या मळ्यात शिंदे पाटलांचा. एकंदरीत आता शेतात खतबीत पोच करून झाल्यावर पुढचा दौरा आता आमचं कारेश्वर इंग्लिश मीडियम स्कूलच्या शूटसाठी. चले कारेगाव.